आज बाबासाहेबांच्या पवित्र अशी अस्थी ज्या बुद्ध विहारामध्ये आहे, अशा विहारामध्ये आपण सर्व इथं समाज बांधव जमलेला आहात. तेवीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघाच्या विधानसभेचा निकाल ज्या वेळेला सरकारी गोडाऊनमधून सकाळी सात वाजता सुरू झाला, त्यावेळी माझे सर्व सहकारी मित्र रमेशजी बारसकर असतील, चरणदास चौरे असतील, बाळासाहेब गायकवाड असतील, सत्यवान देशमुख असतील, विकी देशमुख असेल, सर्व तालुक्यातील या मतदारसंघातले सर्व सहकारी आम्ही मतमोजणी केंद्रावर होतो. आणि मग आपल्या बापाने आपल्याला सांगितलं होतं की उद्याच्या भिंतीवरती लिहून ठेवा की उद्याची शासनकर्ती जमात आपल्याला व्हायची आहे. चळवळीमध्ये काम करत असताना मी शिवसेनेत गेली चौतीस वर्षे काम करत होतो आणि मला संपूर्ण खात्री होती की शिवसेनेची एकसंघ ताकद, शरद पवार साहेबांनी दिलेली उमेदवारी उद्याच्या निवडणुकीमध्ये बारा बलुतेदार जर आपण एकत्र आलो तर निश्चितपणे हा मोहोळचा निकाल बदलू शकतो, हा पूर्ण आत्मविश्वास माझ्या मनामध्ये होता. आणि मग मी ज्यावेळेला कामाला सुरुवात केली त्यावेळेला दुष्काळ आला. दुष्काळामध्ये सुद्धा आपण पाहिलं आपली पाण्याची टंचाई होत होती. मी आपली काळजी सतत घेत होतो. आणि मग गेली तीस चाळीस वर्षे ज्यांच्या घरात सत्ता होती त्यांनी या मोहोळ तालुका भकास करण्याचं काम केलं. कालच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असाही डाव साधून बघितला की हा उमेदवार कसाही करून चार आपल्या समाजातले उमेदवार उभे करून समाजाचं विकेंद्रीकरण करायचं, समाजामध्ये फूट पाडायची आणि आपली पोळी भाजून घ्यायची. परंतु छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा माझ्या नसा नसामध्ये भिनविरलेली होती. आणि मग मी ठरवलेलं होतं, अभि नाही तो कभी नाही. नऊ झालं, चौदा झालं, एकोणीस झालं, मोहोळ मतदारसंघामधून सतत आपल्याला डावलण्यात आलं होतं. माळशिरस मतदारसंघामध्ये तीच भूमिका होती. तिथं सुद्धा तीन विधानसभेच्या निवडणुका झाल्या, राखीव मतदारसंघ होते. तुम्ही मोहोळमध्ये डावलता, तुम्ही माळशिरसमध्ये डावलता.
आणि मग यांच्या एकाधिकारशाहीला आपल्याला आव्हान द्यावं लागेल. आणि मग उद्धव साहेब असतील, शिंदे साहेबांची सेना असेल, भारतीय जनता पक्षाचे माझे सहकारी मित्र, त्यांनी आपल्याला मदत केली. भीमा कारखान्याचे सहकारी कारखान्याचे चेअरमन धनंजय महाडिक त्यांनी आपल्याला मदत केली. जकराया कारखान्याचे चेअरमन जाधव साहेब त्यांनी आपल्याला मदत केली. पंढरपूरच्या सतरा गावातून बरेचशी लोक अंधारात आपल्याला मदत करत होते. उत्तर सोलापुरातून बळीराम साठे या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांनी कंबर कसली होती, काही करून राजू खरेला विजयी करायचं. आणि मग सगळ्यांनी मिळून ही सीट काही करून आणायची. आणि आम्ही दिवस रात्र कष्ट करत असताना मी समाज बांधवांना, सर्व सहकाऱ्यांना सांगत होतो की ही निवडणूक माझ्यासाठी महत्त्वाची नाही, तर ही निवडणूक समाजासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आज जर आपण एकत्रित येऊन पराभव नाही करू शकलो तर पुन्हा आपल्याला संधी मिळणार नाही. आणि या मतदारसंघामधल्या जवळजवळ पंच्याण्णव टक्के समाजानं माझ्या हाकेला ओघ देऊन झाडून मतदान केलं, बारा बलुतेदारांनी मतदान केलं आणि जवळजवळ एक लाख पंचवीस हजार मताधिक्य या बाबासाहेबांच्या लेकराला मिळालं. आणि आज आमदार म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत जाण्याची संधी मला दिली. समाजाची एक बांधिलकी म्हणून समाजाचा कुठलाही प्रश्न असू द्या, दलित वस्तीचा जो निधी आहे तो एकही रुपया आता कपात केला जाणार नाही. उलट गेल्या तीस वर्षात जेवढा निधी खर्च झाला नाही तेवढा निधी येत्या पाच वर्षामध्ये मी स्वतः जातीने लक्ष घालून आपल्याला निधी मिळवून देईल, ते माझं कर्तव्य आहे. परंतु मोहोळ शहरानं ज्यावेळी मताच्या पेट्या फुटल्या त्यावेळी आजपर्यंत जिल्ह्यामध्ये अशी चर्चा होती की अनगर वीस हजाराच्या पुढे मोपायचं, परंतु यावेळेला शेटफळमधून डोंगरे परिवारानं मनोहर भाऊ या वयातसुद्धा पायाला भिंगरी लावून फिरत होते, विजयराज डोंगरे पायाला भिंगरी लावून फिरत होते, नरखेड गटातून उमेशदादा पाटील पायाला भिंगरी लावून फिरत होते. शिवसेनेनंतर कंबर कसलेली होती. नऊ चौदा आणि एकोणीसला तीन वेळा निसटता पराभव झालेला होता. आणि माझ्या रूपानं महाराष्ट्रात एकमेव अशी जागा होती की शिवसेनेच्या दृष्टीनं मी शिवसैनिक होतो आणि समाजाच्या दृष्टीनं मी भीमसैनिक होतो. आणि शिवशक्ती आणि भीमशक्तीचा मिलाप जर झाला तर काय होतं, तर तीस हजारांना आपण अनगरकरांना मागं टाकू शकतो. ही ताकद शिवशक्ती आणि भीमशक्तीमध्ये होती. आणि म्हणून येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला हातात हात घेऊन काम करायचं. मोहोळ शहरानं प्रचंड असं प्रेम दिलं.
मोहोळ शहरानं प्रचंड असं प्रेम दिलं. आपण पाहिलं की मोहोळमधून जवळजवळ मला नऊ हजाराच्या आसपास लीड मिळालं. आणि माझी या बुद्ध विहारातून आता माझी कोणतं ताई म्हणाली की आपल्याला पुतळा बसवायचा आहे. मी आज सांगतो, या मोहोळ शहरामध्ये दोन जे आपले राष्ट्रपुरुष, एक छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुंदर असा देखणा पुतळा, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा, हे दोन्ही पुतळे अत्यंत देखण्या अशा स्वरूपामध्ये या मोहोळ शहरामध्ये दिमागदार पद्धतीने उभारतील. मोहोळ शहराचा इतिहास या पुतळ्याकडे पाहिल्यानंतर, दोन्ही पुतळ्याकडे पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येईल. राहिला विषय तिथं बाबासाहेबांची अस्थी आहे. आपण सर्व समाजातले बांधव एकत्र बसा, तुम्हाला कसं डिझाईन करायचं तसं करा, पैसा कमी पडू दिला जाणार नाही. जेवढा पैसा लागेल, जेवढी मोठी वास्तू बनवायची असेल तेवढी वस्तू बनवा. हा राजू खरे भीमसैनिक तुम्हाला पैसे कमी पडू देणार नाही. समाजाचा कुठलाही प्रश्न असेल, समाजाचा कुठलाही प्रश्न असेल, अर्ध्या रात्री तर मला हाक मारा, मला दोनलाही फोन करा. मी काय नऊ वाजता जेवण करून झोपणारा माणूस नाही. मला दोन मुली आहेत, दोन्ही मुली माझ्या नव्वद पंच्याण्णव टक्केच्या पुढं आहेत. आम्ही नवरा बायको आहे, पंधरा एकर जमीन आहे. माता म्हातारीला जगण्यासाठी पंधरा एकर जमीन भरपूर आहे. आयुष्यात काय तुकड्या कमवून ठेवायच्या नाहीत. माझा कारखाना नाही, सुतगिरणी नाही, बँक नाही, पण दिलदार मनाचा नावाप्रमाणे मी राजा आहे. माझ्या दारात आलेला प्रत्येक माणूस चाय पिऊन जेवण करून तो त्याचं काम हसत जातो आणि तो हसला की सगळ्यात माझी मोठी संपत्ती असते. म्हणून या सर्व लोकांनी आज माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवून आज महाराष्ट्राच्या कायदेमंडळात, महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून मला पाठवलं. या सव्वा लाख लोकांनी मला मतदान केलं. त्यांच्यासाठी मला पाच वर्ष दिवस रात्र मला कमी आहे बारसकर साहेब, काम प्रचंड मोठं आहे. कारण मोहोळ एक बकाल शहर करण्याचं काम झालं. मोहोळमध्ये सांडपाण्याची व्यवस्था नाही, मोहोळला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, मोहोळला रस्ते नाही. मोहोळ हे एक शैक्षणिक हब आपल्याला बनवायचं आहे. मोहोळला राष्ट्रीय महामार्ग गेला, रेल्वे गेली, परंतु अनगरकरच्या दडपशाहीनं या मोहोळचा सत्यानाश करण्याचं काम केलं. इथली बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम केलं.
इथली बाजारपेठ संपवण्याचं काम झालं, इथली शासकीय कार्यालय पळवून अनगर राजधानी करण्याचं काम जे झालं. परंतु आज मी या बुद्धविहारातून बाबासाहेबांच्या साक्ष त्या हिला साक्ष ठेवून सांगतो की मोहोळ एक सुंदर असं शहर बनवणं हे आमचं स्वप्न आहे. मोहोळची बाजारपेठ ही जिल्ह्यामध्ये नावारूपाला येईल आणि जे जे अनगरला गेलेली कार्यालय आहेत ते ती थोड्याच दिवसामध्ये येतील. मोहोळमध्ये पुन्हा आणली जातील. मोहोळ एक बाजारपेठ पुन्हा एकदा मोहोळला गतवैभव मिळवून देणं, तुमच्या मोहोळच्या स्वातंत्र्याला हातभार लावणं म्हणून एक मोहोळच्या आमदार म्हणून विधानसभेत आणि विधानसभेच्या बाहेर बाळासाहेब हा राजू खरे आपण पाहताल, जे तीस वर्षात झालं नाही ते येत्या पाच वर्षात मला करायचं आहे आणि मी करणार. आज अशी चर्चा आहे की आमदार म्हणतो की आमचं सरकार आणि तुझं सरकार कसं? मी चौतीस वर्ष शिवसेनेत होतो, आता शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे. मुख्यमंत्री माझा ऐकणार का त्याचा ऐकणार? माझा ऐकणार ना. जरी तुतारी मी घेतली असती पण चौतीस वर्ष तिकडे होतो ना. त्यामुळे पैशाची काय आपल्याला अडचण नाही आहे. शिंदे साहेब असू द्या, उद्धव साहेब असू द्या,
आपल्याला नगर परिषद पण आणायची आहे.
आपण मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, मोहोळला एक सुंदर शहर आपल्याला बनवायचं आहे. मोहोळची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं महापाप जातीचा बनावट दाखला घेऊन लढणाऱ्या ह्या यशवंत मानेने केलं. या यशवंत मानेला गाडण्याचं काम या मोहोळच्या जनतेने केलं. तीस हजार दोनशे दोन मतांनी यशवंत मानेचा पराभव करून आपण त्याला इंदापूरला पार्सल पाठवलेला आहे. आता त्याचं या मतदारसंघाची या मतदारसंघाची आता काय काम नाही. आता सगळं काम राजू खरेचं आहे, कारण आमदार म्हणून राजू खरेला तुम्ही निवडून दिलेलं आहे. आणि लोकशाहीमध्ये बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की मतदार हा राजा आहे. आता कोण मालक नाही, इथं लोकशाही आहे, मालकशाही आता संपलेली आहे. त्यामुळे जे जे कार्यालय गेलेले आहेत ते ते कार्यालय मोहोळला येतील. जास्त आगाऊपणा केलं तर अनगर माढ्याला जोडलं जाईल. एवढा इशारा एवढा इशारा या निमित्तानं देतो. आपण असंच याही पुढं विकासासाठी सगळ्यांनी मिळून साथ द्यावी. पाच वर्षाचा काळ आहे, दिवस रात्र आपल्याला काम करायचं आहे. सरकार कुणाचंही असू द्या, बाळासाहेब बरोबर, रमेश बालुसकर बरोबर, सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त निधी हा मोहोळ शहराला येईल. आणि जे चार हजार कोटी रुपयाचा जो निधी आहे, जो निधी आणून वल्गना केल्या होत्या, त्या निधीसाठी मी जो आता आमदार पदाची शपथ घेऊन येतो तर मग आढावा बैठक घेतो आणि आढावा बैठकीत चार हजार कोटी कुठं कुठं गेलेले आहेत ते सगळं पहिलं पंधरा दिवसात काढतो आणि सरकारकडनं नवा पैसा आणून हा मोहोळाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करू. मोहोळ एक सुंदर शहर. मला दोन मुली आहेत आणि मी इलेक्शनमध्ये माझा बाळासाहेब अजेंडा होता की मोहोळमध्ये मुलींसाठी स्वतंत्र असं सुरक्षित महाविद्यालय उभा करायचं.
आया बहिणी, माझ्या मोहोळमधल्या आया बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे म्हणून कायदा आपलं काम करेल. झुंडशाही, दादागिरी, दडपशाही, तानाशाही बिलकुल मोहोळमध्ये चालू दिली जाणार नाही. कायदा आपलं काम करेल आणि कायद्याचं राज्य मोहोळमध्ये असेल एवढं या सत्काराला उत्तर देताना सांगतो. आपण सगळ्यांनी या शहराच्या विकासासाठी हातभार लावा आणि मी मगा म्हणाल्याप्रमाणे आपल्याला शिवशक्ती आणि भीमशक्ती एकत्र करून उद्याची नगरपालिका जिंकायची आहे एवढं लक्षात ठेवा. गडकरी सांगतो, मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय मल्हार.